मला त्याच्याबद्दल एवढंच सांगायचंय की कुणाला तरी जिंकवण्यासाठी आपण जर निवडणूक लढवू पाहत असू तर आता जनतेनं ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण महाविकास आघाडी म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अडीच वर्ष त्या ठिकाणी उपनगराध्यक्षपद, त्याचबरोबर त्याच्यानंतर काही कालावधी त्याच्यातला नगराध्यक्ष पदासाठी द्यायचं कबूल झालेलं असताना, ते त्यांनी मान्य केलेलं असताना, त्यांचे जे उमेदवार आता निवडणूक लढवण्यापासून राहतायत त्यांना आपण क्रॉप्ट उमेदवार म्हणून त्या ठिकाणी नगरसेवक पदाची संधी द्यायचं मान्य केलेलं असताना निश्चितपणे आपण ठरवू म्हणले आणि एका रात्रीतच असं काही घडलं. मला वाटतंय धाराशिवमधली जनता सुज्ञ आहे.
त्यांचं
कशासाठी कशासाठी हे चाललंय, कुठल्या पद्धतीनं हे चाललंय, कोणाच्या इशाऱ्यावर हे चाललंय, ह्या जनतेला सगळं लक्षात येतं आणि जनता निश्चितपणे निश्चित निश्चित निश्चितपणे त्या ठिकाणी सर्वसामान्य लोक ह्याच्यावर येणाऱ्या दोन डिसेंबरच्या मतदानाच्या माध्यमातून शिक्कामोर्तब करतील.
तुम्ही कशासाठी व कोणाच्या इशाऱ्यावर तुम्ही स्पष्ट बोला ना. जरा.